नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या दहा महानगरपालिका, अकरा जिल्हा परिषद आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान सुरू. मतदान केंद्रांवर मोठ्या रांगा. मुंबईसह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी दुपारी दोन वाजेपर्यंत सरासरी पंचवीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज. विविध राजकीय पक्षांचे नेते, चित्रपट कलावंतांनीही उत्साहानं केलं मतदान. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी दुपारपर्यंत पस्तीस टक्के मतदान. निर्भय वातावरणात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदान करावं, राज्य निवडणूक आयुक्त सहारिया यांचं आवाहन. भारत आणि रवांडा यांच्यात हवाई क्षेत्रासह तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. आणि I C C महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात अंतिम लढत. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई ठाण्यासह राज्यातल्या दहा महानगरपालिका, अकरा जिल्हा परिषद आणि एकशे अठरा पंचायत समितींच्या मतदानाला आज सकाळी साडेसात वाजता प्रारंभ झाला. दुपारी दोन वाजेपर्यंत या दहा महानगरपालिकांमध्ये सरासरी पंचवीस टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सकाळच्या सत्रात बहुतांश ज्येष्ठ नागरिक आणि अन्य मतदारही मोठ्या उत्साहात मतदानाला आल्याचं चित्र दिसत होतं. मतदान शांततेत पार पडावं यासाठी सर्वत्र कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मुंबई ठाण्यासह आज मतदान होत असलेल्या महापालिकांमध्ये उल्हासनगर, पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती आणि नागपूर या महानगरपालिकांचा समावेश आहे. मुंबईत आज सकाळपासून मतदानाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. तरुण मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रांवर दाखल झाले होते. संवेदनशील मतदारसंघांमध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, शिक्षण मंत्री विनोद तावडे, शिवसेना नेते रवींद्र वायकर यांनी आज सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही वांद्रे इथं सहकुटुंब मतदान केलं.
सोलापुरात शांततेत मतदान सुरू असून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. तसंच सहकार मंत्री सुभाष देशमुख, माजी आमदार नरसय्या आडम, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनीही मतदान केलं. नागपूरमध्ये शांततेत मतदानाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक पक्षांच्या नेत्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला.
मी आणि माझ्या परिवाराने या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ज्या ज्या ठिकाणी मतदान चाललं आहे त्यांना विनंती आहे, मतदान हा आपला अधिकार आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे आणि मतदानाच्या माध्यमातून आपलं मत आपण लोकशाहीत अभिव्यक्त करत असतो, त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी मतदान करावं अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो.
प्रत्येकाचा अधिकार आहे. मतदान कोणाला करायचं हाही पण अधिकार आहे. विशेषतः जे सुशिक्षित आहेत, सुज्ञ आहेत आणि प्रत्येक माणसाने आपला हक्क बजावणं हे त्याचं कर्तव्य आहे. आणि मतदान करताना जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स याचा विचार न करता आपल्या विकासाकरता जर मतदान केलं तर मला असं वाटतं की आपल्या देशात नक्कीच चांगलं परिवर्तन होईल. आणि यावेळी विशेषतः एक लाख दहा हजार नवीन तरुण मतदार आपल्या नागपूरमध्ये आहेत, नव्याने नोंद मतदान करत आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा. प्रत्येक प्रभागात अडीच हजार मतं वाढलेली आहेत. मागच्या वेळी बावन्न टक्केच आमच्याकडे मतदान होतं, त्याचं थोडंसं दुःख होतं, पण यावेळी नागपूरची जनता आणि महाराष्ट्रातली जनता सगळ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये सत्तर टक्क्याच्या वरती मतदान होईल असं मला विश्वास आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की सगळ्यांनी मतदानाला यावं, मतदान कोणालाही करावं पण मतदानाचा हक्क बजवावा आणि यातूनच आपली लोकशाही यशस्वी होईल.
ठाण्यातही मतदानाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सकाळी आमदार संजय केळकर यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला. पालकमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही मतदान केलं. ठाणे पूर्व कोपरी भागात मतदान यंत्रांचा क्रम उलटा लावला गेल्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. तसंच काही ठिकाणी बोगस मतदानाचे प्रकारही उघडकीस आले. मतदार यादीत नाव सापडत नसल्याच्या तक्रारी काही मतदारांकडून व्यक्त करण्यात आल्या. उल्हासनगर महापालिकेसाठी शांततेत मतदान सुरू असून साडे अकरा वाजेपर्यंत साडेबारा टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे.
अमरावतीतही आज सकाळपासून उत्साहात मतदान होत आहे. महापालिकेच्या शहाऐंशी जागांसाठी एकूण सहाशे सव्वीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. इथं एक जागेवर बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हाधिकारी किरण गित्ते, आमदार सुनील देशमुख आणि पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला. पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणाऱ्या युवतीनं आपला आनंद व्यक्त केला.
प्रखर कार्यकर्ता म्हणून निवडून द्या आणि आपल्या देशाची प्रगती करा.
मतदान लोकांमध्ये अत्यंत उत्साह दिसत आहे आणि मतदानाचं महत्त्व आता आपल्या देशातल्या जनतेला समजलेलं आहे. त्यांच्या एका मतामुळे परिवर्तन होऊ शकते हेही त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे पहिले जसं मतदानाबद्दल अनास्था होती ती आता दिसत नाही आणि तसाही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारही इतके ॲक्टिव्ह असतात की मतदानासाठी मतदारांना बाहेर काढतात. त्यामुळे साध सर्वसाधारणपणे मतदानाची टक्केवारी ही चांगली असते. मला असं वाटते की अशीच असाच उत्साह लोकसभे आणि विधानसभेसुद्धा त्यांनी दाखवावा आणि आप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार आहे तो सर्वांनी जबाबदारीने वापरावा.
नाशिकमध्येही मतदारांनी सकाळपासून मतदान केंद्रांवर हजेरी लावली. यामध्ये तरुण मतदारांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांचाही लक्षणीय सहभाग आहे. महापौर अशोक मुर्तडक, उपमहापौर गुरमीत बग्गा तसंच आमदार सीमा हिरे यांनी सकाळी सुरुवातीलाच आपला हक्क बजावला. पुण्यातही मतदान उत्साहानं सुरू असून तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग लक्षणीय आहे. पालकमंत्री गिरीश बापट, महापौर प्रशांत जगताप यांच्यासह केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सहकुटुंब मतदान केलं. त्यानंतर जावडेकर यांनी नागरिकांना मतदानाचं आवाहन केलं.
मतदानासाठी आलो आणि आता मी पुन्हा लगेच दिल्लीला परत जात आहे. त्यामुळे मला मतदान केल्याचं दरवेळेला मी न चुकवता मतदान करतो आणि त्याचा मला आनंद वाटतो.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अमरावती या जिल्हा परिषदा आणि त्यानंतर येणाऱ्या पंचायत समित्यांबरोबरच गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरची, कुरखेडा, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, धानोरा, चामोर्शी आणि मुलचेरा या आठ पंचायत समित्यांमध्येही आज मतदान होत आहे. वर्धा जिल्हा परिषदेच्या दोन तसंच यवतमाळ जिल्हा परिषदेच्या सहा जागा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या सोळा पंचायत समित्यांसाठीही मतदान करण्यात येत आहे. गडचिरोली जिल्हा वगळता सर्वत्र संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान सुरू राहील. गडचिरोली जिल्ह्यात मात्र सुरक्षिततेच्या दृष्टीनं मतदानाची वेळ ही साडेतीन वाजता संपणार आहे. दुपारी दोन वाजेपर्यंत या सर्व जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठी सुमारे पस्तीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे.
सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या पन्नास जागा तर आठ पंचायत समित्यांच्या शंभर जागांसाठी मतदान सुरूच आहे. आठशे अडतीस मतदान केंद्रांवर सुरू असलेल्या मतदानात चारशे पंच्याऐंशी उमेदवारांचं भवितव्य ठरणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी प्रतिनिधी निवडून द्यायचे असल्यानं प्रत्येक केंद्रावर दोन मतदान यंत्र बसवण्यात आली आहेत. सर्वच मतदान केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून भरारी पथकही कार्यरत आहेत. सकाळी साडे अकरापर्यंत अठ्ठावीस पूर्णांक छत्तीस शतांश टक्के मतदान झालं. काँग्रेस नेते नारायण राणे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सदुसष्ट तर पंचायत समितीच्या एकशे चौतीस जागांसाठी दोन हजार चारशे एक्कावन्न केंद्रांवर मतदान होत आहे. सर्वच मतदान केंद्रांवर गर्दी दिसून येत असल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. साडे अकरा वाजेपर्यंत सव्वीस पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीजवळच्या काटेवाडी इथं मतदानाचा हक्क बजावला. साडे अकरा वाजेपर्यंत पंचवीस पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्के मतदान झालं. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान केंद्रांवर सकाळपासून रांगा आहेत. सर्व मतदान केंद्रांवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. रायगडमध्ये दुपारपर्यंत सत्तावीस पूर्णांक त्रेचाळीस शतांश टक्के मतदान झालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शेकाप नेते जयंत पाटील यांनीही मतदान केलं. रत्नागिरीमध्ये साडे अकरा वाजेपर्यंत एकोणतीस टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. कोतळूक उदमेवाडीतल्या मुलीनं विवाहाला जाताना आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी आज मुंबईतल्या चर्चगेट इथल्या मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. देशाच्या प्रगतीसाठी मतदान करणं आवश्यक असून नागरिकांनी आज घराबाहेर पडावं आणि मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन त्यांनी मतदान केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं.
मी महाराष्ट्राचे सर्व माझे बंधू भगिनींना असं आवाहन करणार आहे की लोकशाहीसाठी, आपले राज्याचे भविष्यासाठी, देशाचे प्रगतीसाठी सर्व लोकांना मतदान करणे आवश्यक आहे. म्हणून आज आम्ही सार्वजनिक सुट्टी सुद्धा जाहीर केलेली आहे. म्हणून लोकांनी घरी न बसता सुट्टीच्या सुट्टी म्हणून फक्त वापर न करता आजच्या दिवशी त्याने बाहेर पडावे, मोठ्या संख्येने मतदान करावे आणि आपली इच्छाप्रमाणे आपले पसंतीच्या उमेदवाराला मत द्यावे. असं केल्याने आपल्या देशाची आणि राज्याची लोकशाही बळकट होईल.
जानेवारी दोन हजार सतरापर्यंत ज्यांच्या नावाची नोंद मतदार यादीत झाली त्याच नागरिकांना आज मतदान करता येणार आहे, असंही सहारिया यांनी स्पष्ट केलं. मुंबई महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मोठ्या उत्साहात सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. अनेक राजकीय नेत्यांनी सहकुटुंब मतदान केलं. तसंच चित्रपटसृष्टीतील कलावंत, उद्योगपती यांच्यासह मोठ्या संख्येनं सर्वसामान्य मतदार मतदान करण्यासाठी आज घराबाहेर पडले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांच्याकडून थेट जाणून घेऊया मतदानाविषयी अधिक माहिती.
एकूणच शैलेश सर, ज्या प्रकारे सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि तेव्हापासून मतदानाचा टक्का हा वाढतच झालेला आहे. शेवटची माहिती मिळाली त्यानुसार जवळपास मुंबईमध्ये सोळा टक्के मतदान झालं, तर एकूणच राज्याची सरासरी बघाल तर सतरा टक्के मतदान एकूण राज्यात झालं. त्याच्यामध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा समावेश आहे. मुंबईची स्थिती यावेळेला फार वेगळी यासाठी देखील आहे की एकूणच बावीस वर्ष बीजेपी आणि शिवसेना या सत्तेमध्ये एकत्र होते, ते आता एक समोर एक एकमेकांसमोर उभे राहिले. त्याच्यामुळे कशा प्रकारचा रिझल्ट लागेल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण ज्या प्रकारे चुरशीची लढत आपण मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी बघू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे आपण विपक्ष जेव्हा बघतो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे देखील या आधी सत्तेमध्ये होते, पण यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील स्वबळावर निवडणूक लढतात. त्याच्यामुळे बहुकोणीय वातावरण मुंबईमध्ये निर्माण झालं आहे. मुंबईच्या एकूणच या महाराष्ट्र निवडणुकीमध्ये सध्याचं एक वेगळी गोष्ट सांगायची म्हटली तर माझ्या पाठी मी सध्या एका दादरच्या पोलिंग स्टेशनवरती उभा आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही एक पोलिंग बूथ बघताय, त्यावरती एक बोर्ड लिहिला आहे. या बोर्डनुसार जे उमेदवार या निवडणुकीसाठी उभे राहिले आहेत त्या निवडणुकांचे सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये दिले, त्यांची नावं, त्यांची शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर त्यांची स्थावर मालमत्ता, या सगळ्या आणि त्याच्यावरती कुठल्या प्रकारचा गुन्हा नोंदवला आहे की नाही या प्रकारची सगळी माहिती त्या बोर्डवरती दिली. अशा प्रकारचे बोर्ड्स आपण मुंबईचे जितके पोलिंग स्टेशन आहेत त्या सगळ्या पोलिंग स्टेशनवरती बघू शकता, जेणेकरून इकडे जे मतदार येतील त्यांना त्यांच्या जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली जास्तीत जास्त माहिती इकडून मिळेल आणि त्यानुसार जे वोट ते करतील या माहितीच्या आधारावरती करतील. त्यामुळे हे एक युनिक गोष्ट यावेळेला निवडणुकीमध्ये बघू शकतो. त्याचप्रमाणे जर एकूणच राजकीय परिस्थिती बघितली, जर यावेळेला बघितला तर आम्ही कित्येक लोकांशी यावेळी बोलणं यावर्षी बोलणी झालेली आहेत आणि लोक यावेळेला एक सायलेंट वोटर म्हणून पुढे येतात. कुठल्या प्रकारे कशा प्रकारे मतदान होईल हे अजूनपर्यंत सांगणं यासाठी कठीण आहे, कारण ज्या प्रकारे बीजेपी आणि शिवसेना एकमेकांवर ज्या प्रकारे कुडकुड्या करत होत्या याआधी देखील त्यामुळे हे सांगणं की कशा प्रकारे मतदान होईल ते सध्या तरी सध्याच्या घडीला तरी फार कठीण आहे. आपण मुंबईमध्ये बघावं तर मुंबईमध्ये सेलिब्रिटीज आहेत, क्रिकेटर्स आहेत, राजनीतिक आहेत, बडी बडी बिझनेस घराणी आहेत, सगळ्यांनी आपले वोट जे कास्ट केले आहेत आणि हा सेकंड हाफ ज्याला आपण बोलू शकतो इलेक्शनचा साडेपाच वाजेपर्यंत निवडणुका सुरू राहणार आहेत. तर संध्याकाळी अजून जास्त प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे. हालाकी यावेळेला जर आपण लोकांशी मी चर्चा केली त्यांना असं वाटतं की यावेळेला मुंबईमध्येच खास करून जास्तीत जास्त मतदान होण्याची शक्यता वाटते कम्पेअर टू लास्ट टाइम. ज्या प्रकारे आपण बघितलं होतं की मागच्या निवडणूक दोन हजार बारामध्ये निवडणूक झाली आहे, त्या निवडणूक प्रक्रियेत यावेळेला किती टक्का वाढतो हे देखील बघणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. त्याचप्रमाणे फक्त मुंबई महानगरपालिका नाही तर तशीच परिस्थिती आपण राज्यातल्या इतर महानगरपालिकांमध्ये बघू शकतो. मग ती पुण्याची पुण्याची पिंपरी चिंचवड असो अथवा मुंबई नजीकची ठाणे असो, नाशिक असो, औरंगाबाद असो, या ठिकाणी देखील फार अतिशय लढत आपण बघू शकतो. त्याचप्रकारे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्याकडे देखील मतदान होणार आहे आणि त्याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. एक सेमीफायनल बोलली जाते ही एकूणच पुढच्या इलेक्शनच्या अगोदर, कारण का इकडे ग्रामीण भागातला मतदार देखील आणि शहरी भागातला मतदार देखील या दोघांचा देखील कुठे कुठे आज कौल घेतला जाणार आहे या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुकांमधून. त्यामुळे सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे, मग तो शिवसेना असो अथवा भारतीय जनता पक्ष असो. पण मुंबई महानगरपालिकेची सत्ता कोणाकडे येणार या सगळ्या सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का सर्वात जास्त श्रीमंत महानगरपालिका ही गणली जाते आणि त्यासाठी बीजेपीने देखील आपले सर्व स्टार प्रचारक रिंगणात उतरवले होते. शिवसेनेने देखील खूप आक्रमक पद्धतीने पूर्णपणे कॅम्पेनिंग केलं होतं आणि त्याच स्तर स्तरावरती आपण बघू की काँग्रेस आणि राष्ट्रवादी देखील मोठ्या प्रमाणात इकडे जास्तीत जास्त जागा लढवण्याचा प्रयत्न केला होता. तर यावेळेला मुंबईची सत्ता नक्की कोणाकडे जाते आणि हा कौल कोणाच्या भागाला लागतो हे तेवीस तारखेलाच कळू शकेल. शैलेश सर.
धन्यवाद शिशिर, तू दिलेल्या माहितीबद्दल. मुंबई महापालिकेपुरतं बोलायचं झालं तर गेल्या चार महापालिकांचा जर इतिहास पाहिला निवडणुकांचा तर जवळजवळ चव्वेचाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान हे मुंबई महापालिकेसाठी होतं. अजूनही तीन तासांचा अवधी आहे आणि ज्या प्रमाणात मतदार आपण पाहतोय बाहेर पडलेले उत्साहात, मला वाटतं हे प्रमाण तितकंच राहील, त्याच्यापेक्षाही जास्त होईल. वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यातल्या दहा महापालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. या निवडणूक निकालांचं विश्लेषण करणारा विशेष कार्यक्रम जनादेश दोन हजार सतरा आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय.
जनादेश दोन हजार सतरा शेवटच्या घटकापर्यंतचा विचार करणारी, परिवर्तन घडवू शकणारी व्यवस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. यात मतदार कोणाला देणार संधी, कोणाच्या हाती देणार सत्तेच्या चाव्या? महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा निकाल, त्याचं सर्वंकष विश्लेषण घेऊन येत आहोत फक्त तुमच्यासाठी. जनादेश दोन हजार सतरा दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा दुपारी बारा ते एक आणि रात्री नऊ ते दहा. जनादेश दोन हजार सतरा.
वळूया उत्तर प्रदेशातल्या निवडणुकांकडे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातल्या प्रचाराची आज संध्याकाळी सांगता होणार आहे. या टप्प्यात बारा जिल्ह्यांमधल्या त्रेपन्न जागांसाठी गुरुवारी मतदान होणार आहे. या सर्व मतदारसंघांमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उरई इथं प्रचारसभा घेऊन समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी आणि काँग्रेसवर कडाडून टीका केली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि बसपा सर्वेसर्वा मायावती यांनीही प्रचारसभांमधून केंद्र सरकारच्या कारभारावर चांगलीच टीका केली. वळूया इतर बातम्यांकडे. भारत आणि रवांडा या दोन्ही देशांमध्ये नवोन्मेषसह हवाई क्षेत्र आणि व्हिसा प्रक्रियेशी संबंधित तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या आहेत. नवोन्मेष क्षेत्रात दोन्ही देश उद्योजकता विकास केंद्राची स्थापना करणार आहेत, तर हवाई क्षेत्रात रवांडा एअरतर्फे येत्या काही महिन्यातच भारतासाठी सेवा सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दोन्ही देश पारपत्रधारक राजनैतिक अधिकाऱ्यांच्या व्हिसा प्रक्रियेवर परस्पर सामंजस्यानं सवलत देतील. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातले संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारत रवांडा नवोन्मेष विकास कार्यक्रम सुरू केला आहे. रवांडा दौरा आटपून उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आज युगांडासाठी रवाना होणार आहेत. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्याच्या उद्देशानं राबवण्यात आलेल्या योजनांतर्गत सुमारे दहा लाख व्यापारी आणि ग्राहकांना एकशे त्रेपन्न कोटी पाच लाख रुपयांची बक्षिसं देण्यात आली. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. डिजिटल व्यवहार करणाऱ्या ग्राहकांना लकी ग्राहक तर व्यापाऱ्यांसाठी डिजिधन व्यापार योजना नीती आयोगाच्या पुढाकारानं राबवण्यात आल्या होत्या. देशात ठिकठिकाणी डिजिधन मेळावेही आयोजित करण्यात आले होते. या दोन्ही योजनेअंतर्गत सोडत काढल्यानंतर ग्राहक आणि व्यापाऱ्यांना ही बक्षिसं वितरित करण्यात आली. पायाभूत सुविधा, गृहनिर्माण आणि रोजगार या तीन मुद्द्यांना प्राधान्य द्यायचं केंद्र सरकारचं धोरण आहे, असं केंद्रीय ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी स्पष्ट केलं. ते मुंबईत भारतीय औद्योगिक महासंघाच्या बैठकीत बोलत होते. दोन हजार एकोणीसपर्यंत देशातली सुमारे दोन लाख गावखेडी डिजिटली जोडण्याचं उद्दिष्ट गाठलं जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मनरेगा अंतर्गत पंच्याण्णव टक्के कामगारांना त्यांचं वेतन थेट बँक खात्यात जमा केलं जाईल अशी माहितीही त्यांनी दिली.
भारतीय जनता पार्टी और प्रधानमंत्री दोनों की हमेशा से मान्यता रही है कि गांव बढ़ेगा तो देश बढ़ेगा.
घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन अधिक सक्षमपणे करून त्याद्वारे महसूल उभा करण्याचा मानसही त्यांनी बोलून दाखवला.
गांव में अधोसंरचना, गांव में रोजगार, गांव में मुनाफे की कृषि, इस पर सरकार को अधिक ध्यान देना चाहिए. और इसलिए आपने देखा होगा कि पिछले बजट में भी ग्रामीण विकास को काफी पैसा दिया था और इस बार ग्रामीण विकास को एक लाख छह हजार करोड़ रुपया उपलब्ध कराया है.
उद्योग क्षेत्रातली आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. देशातल्या सर्वात मोठ्या औद्योगिक समूहांपैकी एक असलेल्या टाटा समूहाचं अध्यक्षपद नटराजन चंद्रशेखरन आज स्वीकारणार आहेत. टाटा समूहाच्या दीडशे वर्षातल्या कारकिर्दीत पहिल्यांदाच बिगर पारसी व्यक्ती टाटा समूहाच्या अध्यक्षपदाची धुरा आता सांभाळेल. सध्या समूहाचे अध्यक्ष असलेले रतन टाटा हे स्वतः चंद्रशेखरन यांच्याकडे समूहाचा पदभार सुपूर्द करतील. तंत्रज्ञान कंपनी असलेल्या टी सी एसमध्ये चंद्रशेखरन यांनी व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना काढून टाकल्यानंतर टाटा समूहाचे हे पद रिक्त झालं होतं. त्यानंतर रतन टाटा यांनी समूहाचं हंगामी अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. उस्मानाबाद जिल्ह्यात यंदा विक्रमी पाऊस झाल्यामुळे चांगला दर मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी तुरीचं उत्पादन घेतलं. मात्र हे उत्पादन विक्रमी झाल्यामुळे दर कोसळले आणि सरकारला आधारभूत किमतीत तूर खरेदी केंद्र सुरू करावी लागली. यासाठी केंद्राकडून चोवीस तर राज्याकडून नऊ केंद्र उस्मानाबाद जिल्ह्यात सुरू झाली. काही काळानं केंद्राच्या तूर खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यामुळे आणि साठवणूक क्षमता संपल्यामुळे ही चोवीस केंद्र बंद करण्यात आली. याच कारणांसाठी राज्याच्या खरेदी विक्री फेडरेशनच्या नऊ केंद्रांपैकी काही खरेदी केंद्र बंद आहेत. ही केंद्र बंद झाल्यामुळे खासगी व्यापाऱ्यांनी साडेपाच हजार रुपयांऐवजी साडेचार हजार रुपये क्विंटल दरानं खरेदी सुरू केली आहे. त्यामुळे सामान्य शेतकरी मात्र संताप व्यक्त करत आहेत. जिल्ह्यातल्या सहा हजार शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुमारे एक लाख चार हजार क्विंटल तूर विक्री केली असून त्यांचे सत्तावीस कोटी रुपये शासनाकडे थकले आहेत. वखार महामंडळाच्या गोदामांमध्ये मर्यादेपेक्षा चाळीस टक्के जास्त तूर साठवण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या गोदामांमध्ये जागा नसल्यामुळे अन्यत्र साठा करण्याची व्यवस्था केली जात असल्याची माहिती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात आतापर्यंत नऊ खरेदी केंद्र चालू आहेत. नऊ खरेदी केंद्रावर एक लाख चार हजार सहाशे अडतीस क्विंटल सत्तर किलोची खरेदी झालेली आहे आणि आजपर्यंत उस शेतकरी पेमेंट पंचवीस कोटी बेचाळीस लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस रुपये शेतकऱ्यांना payment R T G S व चेकद्वारे केलेलं आहे. आज रोजीपर्यंत आपण उस्मानाबाद वखार महामंडळात ठेवलेला आहे, परंतु वखार महामंडळातील जागा संपल्यामुळे सदरचा माल आपण कुर्डवाडी, सोलापूर जिथे जागा उपलब्ध आहे अशा वेअरहाऊसला आपण पाठवत आहोत. आणि कळंबला जागा आहे, मुरुमचं मुरुम उमरगा ह्या दोन केंद्रावर जागा उपलब्ध नसल्यामुळे आपण ते तील माल सोलापूर वेअरहाऊसला पाठवत आहेत.
व्यापाऱ्यांकडून होणारं नुकसान टाळण्यासाठी सरकारनं पुन्हा तातडीनं खरेदी केंद्र सुरू करावीत अशी मागणी तिथले शेतकरी करत आहेत. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागणीसाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या त्र्याहत्तर गावातल्या आदिवासींनी काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. वनजमिनीचा अधिकार मिळावा, दहा वर्षांपासून प्रलंबित वनदावे मंजूर व्हावेत, अपात्र दाव्यांची नवीन सुनावणी व्हावी, पेसा कायद्याअंतर्गत गावसभा व्हाव्यात, त्र्याहत्तर गावांना महसुलीचा दर्जा मिळावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. लोकसंघर्ष मोर्चाचा अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चाचं नंतर धरणं आंदोलनात रूपांतर झालं.
मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
सामुदायिक वन हक्काच्या संदर्भामध्ये चारशे पन्नास वेगवेगळ्या समित्यांची दावे दाखल करण्याची पात्रता असताना सुद्धा दोनशे बासष्ट फक्त दावे दाखल आहेत. अशी परिस्थिती बघता पन्नास टक्के सुद्धा काम दहा वर्षामध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यातल्या नंदुरबार जिल्ह्याचं प्रशासन करू शकलं नाही, ही बाब निषेधार्ह आहे. आणि म्हणून आज त्याचा जाब विचारायला, सातबारा घ्यायला आणि वनजमिनीच्या संदर्भामध्ये अधिकार मागायला इथे नंदुरबार जिल्ह्यामधल्या पहाडपट्टीमधला आदिवासी आपल्या न्याय हक्कासाठी लढाईसाठी आज इथे आलेला आहे.
आज जागतिक मातृभाषा दिन. एकोणीसशे बावन्न साली उर्दूसह बांगला भाषेलाही राष्ट्रीय भाषेचा दर्जा मिळावा यासाठी बांगलादेशी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. यामध्ये हौतात्म्य पत्करलेल्या विद्यार्थ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युनेस्कोच्या वतीनं दरवर्षी एकवीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक माणसाच्या जडणघडणीत मातृभाषेला महत्त्वाचं स्थान आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण, सांस्कृतिक वैविध्याचं रक्षण करण्यासाठीही मातृभाषा निश्चितच महत्त्वाची ठरते. जागतिकीकरणामुळे काही भाषा नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जात असताना मातृभाषेच्या संवर्धनासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेले प्रयत्न आता यशस्वी होण्याच्या टप्प्यावर आहेत. मराठीला जगभरात मानाचं स्थान मिळावं यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प प्रत्येक मराठीप्रेमी व्यक्तीनं आज मातृभाषा दिनाच्या निमित्तानं करण्याची गरज आहे. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ सीमा सुरक्षा दलानं मध्यरात्री दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. यावेळी एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात सीमा सुरक्षा दलाला यश आलं. राजौरी इथल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरच्या कुंपणाजवळ सीमा सुरक्षा दलाला संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यानंतर दहशतवादी आणि सुरक्षा दलात अर्धा तास चकमक झाली. यामध्ये भारतीय जवानांनी एका दहशतवाद्याला ठार केलं तर अन्य दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. पाकिस्तानमधल्या खैबर पख्तूनख्वा या भागात न्यायालयाबाहेर झालेल्या आत्मघातकी बॉम्बस्फोटात आणि दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सहा जण ठार तर चौदा जण जखमी झाले आहेत. सुरक्षा दलानं तीन आत्मघातकी हल्लेखोरांना ठार केल्याची माहिती पोलिसांनी दिली. तांगिया शहरातल्या न्यायालयाच्या इमारतीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत या तीन हल्लेखोरांनी गोळीबार करत हातबॉम्बही फेकले. या हल्ल्याला सुरक्षा दलानं चोख प्रत्युत्तर दिलं. या परिसरामध्ये शोध मोहीम सुरू आहे. कोलंबो इथं सुरू असलेल्या I C C महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात अंतिम लढत होईल. या स्पर्धेत आतापर्यंतच्या सर्व लढती जिंकणाऱ्या भारतीय संघाचं मनोधैर्य चांगलंच उंचावलं आहे. उपांत्य सामन्यात भारतीय महिलांनी पाकिस्तानचा दणदणीत पराभव करून अंतिम फेरी गाठली आहे. तर दक्षिण आफ्रिकेनं उपांत्य फेरीत आयर्लंडवर डकवर्थ लुईस नियमानुसार छत्तीस धावांनी मात करून अंतिम फेरीत प्रवेश केला. या स्पर्धेच्या सराव सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर मात केली होती. मात्र त्यानंतर झालेल्या साखळी सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेला पराभूत केलं.
हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या दहा महानगरपालिका, अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी शांततेत मतदान सुरू. मतदान केंद्रांवर मोठ्या रांगा. मुंबईसह राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठी दुपारी दोन वाजेपर्यंत सरासरी पंचवीस टक्के मतदान झाल्याचा अंदाज. विविध राजकीय पक्षांचे नेते, चित्रपट कलावंतांनीही उत्साहानं केलं मतदान. जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी दुपारपर्यंत पस्तीस टक्के मतदान. निर्भय वातावरणात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदान करावं, राज्य निवडणूक आयुक्त सहारिया यांचं आवाहन. भारत आणि रवांडा यांच्यात हवाई क्षेत्रासह तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. आणि I C C महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.